नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. कोणत्याही राज्यांमध्ये निवडणुका असतील तर तिथल्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी राजकीय नेते, इच्छुक उमेदवार, नेत्यांचे समर्थक यांची गर्दी होत असते. महाराष्ट्रही त्याला अपवाद नव्हता. परंतु दोन हजार एकोणवीस पासून हे चित्र हळूहळू बदलत जाऊ लागलं. दोन हजार एकोणवीस पासून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेल्या अडीच वर्षांच्या काळात दोन ते तीन विधानसभेच्या पोटनिवडणुका आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. परंतु उद्धव ठाकरेंवर स्वतःच्या पक्षातील नेत्यांचाच विश्वास नसल्याने दुसऱ्या पक्षातील नेते किंवा इच्छुक उमेदवार त्यांच्याकडे जाणं शक्यच नव्हतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजू लागल्यानंतर उपमुख्यमंत्री आणि maharashtra भाजप प्रदेशचे सर्वोच्च नेते devendra fadnvis यांच्या सागर या निवासस्थानी स्वपक्षातील आमदार, खासदार, इच्छुक उमेदवार यांची गर्दी होती. यातील काहींना उमेदवारी मिळाली पण त्यांना मतदारसंघ बदलून पाहिजे, काही जण दिलेला उमेदवार नको यासाठी, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही ते उमेदवारी मिळवण्यासाठी devendra fadnvis यांच्या सागर या बंगल्यावर तळ ठोकून बसत आहेत. विजय शिवतारे हे एकनाथ शिंदे गटाचे नेते. त्यांनी अजित पवारांविरोधात दंड थोपटले तेव्हा दोन वेळा एकनाथ शिंदेंची भेट घेऊनही काही तोडगा निघाला नाही. शेवटी ते सागर बंगल्यावर आल्यावर अजित पवार आणि त्यांच्यात दिलजमाई झाली. महादेव जानकर हे रासपचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनाही कोणत्या मतदारसंघात निवडणूक लढवायची ही तडजोड करण्यासाठी सागर बंगल्यावरच यावं लागलं. यातून एक गोष्ट जाणवते की devendra fadnvisanनी स्वपक्षातील नेते कार्यकर्त्यांबरोबरच दुसऱ्या पक्षातील नेत्यांचा सुद्धा विश्वास संपादन केला. एकनाथ शिंदे चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले तेव्हा त्यातील पंधरा ते वीस आमदार devendra fadnvisanवर विश्वास ठेवूनच बाहेर पडले होते. दोन हजार चौदाच्या आधी शरद पवारांबद्दल बोललं जायचं की त्यांच्या विरोधातील पक्षातही त्यांनी पेरलेले आमदार खासदार असतात, परंतु दोन हजार चोवीस नंतर devendra fadnvisanनी प्रत्येक बाबतीत शरद पवारांना चेकमेट केलं. devendra fadnvisanनी खांद्यावर हात ठेवला तर आपलं काम होणारच असा प्रत्येकाच्या मनात विश्वास निर्माण झाला आणि त्यामुळे सागराला भरती येत आहे का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात पाहायला मिळते.